गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन आपण साजरा करणार आहे. आता त्याचीच तयारी करायला चालले मी, गोलाईमध्ये चालले. मला द्वारकादास श्यामकुमार यांच्या पण दुकानामध्ये जायचे, थोडंफार खरेदी करायची आसनपट्ट्या ते. तर तिथला पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन, काय काय झालं, काय काय घेतलं मी ते. आणि नंतर छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्यात मला, काय काय गोष्टी घ्यायच्यात ज्या आवश्यक आहेत ते. मेन म्हणजे मला राख्या घ्यायच्यात. आज मी राख्या आणखीन आणलेल्या नाहीत, खरेदी केलेल्या नाहीत, कारण माझी धावपळ एवढी व्हायला लागली की परळीला गेले, गावाकडे गेले, कळंबला गेले, माहेरी, पुण्याला गेले त्याच्या अगोदर. एवढी दीदी तर म्हणायली की मोदीपेक्षा मम्मी तुझेच दौरे जास्त आहेत. आणि मला खरंच तसंच वाटायला लागले की एवढं एवढं माझं फिरणं व्हायला लागले अशामध्ये. आणि वेळ भेटला नसल्यामुळं कालच मी आले गावाकडनं. आणि आज आता म्हणलं चला आता आज आणल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण संध्याकाळी आपल्याला साजरी करायचं आहे रक्षाबंधन. कारण ह्यांनी पण ऑफिसमधून येणार आहेत आणि दीदी पण कॉलेजमधून येणार आहे. सगळे संध्याकाळी मग निवांत सेलिब्रेशन करायचे रक्षाबंधनचं. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर दाखवणारच आहे. आणि चला मग आता मी गोलाईमध्ये जा. तर आलोत आम्ही द्वारकादास श्यामकुमार यांच्या इथं. तर हे खूप मोठं दुकान आहे लातूरमधलं आणि आम्हाला घ्यायचं होतं आसनपट्ट्या. आणि आसनपट्ट्या घ्यायला आम्ही आतमध्ये गेलो. खरं तर गर्दी खूप होती आज, कारण सगळ्या महिलांचं चालू होतं. साड्या खरेदी करायला आलेल्या होत्या, ज्या भावाच्या बहिणी त्यांना किंवा आपल्या भाऊजाई आपल्या नंदांना घेऊन आलेल्या होत्या. आणि गर्दी खूप सारी होती आणि आम्हाला आसनपट्ट्या पाहायच्या होत्या. आसनपट्ट्या तर बाहेरच ठेवलेल्या होत्या, पण एवढे काही कलर अजिबात छान नव्हते. मला तर अजिबात ते आवडले नाही. जसे पाहिजे होते तसे तर बिलकुल नव्हते आणि खूप थोडेसे प्रमाणातच होते ते. मग चला म्हणलं, घेण्यात काही अर्थ नव्हता. मग निघालो आम्ही. आता आम्हाला राख्या घ्यायच्या होत्या आणि राख्याचे खूप सारे दुकान लागले होते. रोडनेच भरपूर दुकानं दिसत होते. मेमसाब म्हणून खूप छान दुकान आहे इथलं. तर आम्ही तिथं गेलो. मग नंतर राखी पण पाहता येते आणि दीदीला काही गिफ्ट घ्यायचं असलं तर मग ते पाहता येते म्हणलं. आणि राख्या तर घेतल्या आम्ही अगोदरच मग, आणि गिफ्ट काय आहे ते बघत होतो. पण दीदीला घालण्यासारखं काही नव्हतं, कारण त्यांच्या कॉलेजमध्ये बऱ्याचशा गोष्टी चालत नाहीत, हे घाल नका ते घाल नका. मग सगळ्यात सिम्पल म्हणलं की ब्रासलेट घेऊयात. आणि ब्रासलेट कसं तिला घालायलाही जमतं, मग कधी बाहेर जाताना हे मुली मुली ज्यावेळेस जातात त्यावेळेस पण घालन किंवा कॉलेजला कधी मध्ये घातलं तरी चालतंय मग ते. तर बघितले तर हे असे ब्रॉडमध्येच ब्रासलेट होते, अजिबात नाजूक ब्रासलेट नव्हती. एक ते दोनच छान ब्रासलेट होते, पण ते पण एवढे विशेष नव्हते असे, म्हणजे तिला आवडतील असे नव्हते. मग म्हणलं जाऊ द्या, ती घालणार नाही तर उपयोग नाही घेऊन जाऊन. मग तेही मी रद्द केले. स्वीट कॉर्न खूप फ्रेश वाटायला लागले होते. मग चला म्हणलं की अर्धा डझन घेऊया. आणि 15 रुपयाला एक स्वीट कॉर्न होता, पण फ्रेश होते ते. मग 6 घेतले आम्ही आता, कारण असे ह्यांना तर जास्त आवडत नाहीत ते. म्हणलं चला आता की पुढची खरेदी करूया. आणि खूप ऊन लागायला लागलं होतं, ऊन चटकायला लागलं होतं. आणि त्या भैयाचं चाललं होतं की मोबाईल कुठला आहे का आहे ते पण थोडेसे बोलले मग आमच्याशी.
मग आलो स्वीट होममध्ये, कारण आता राखी बांधल्यानंतर आपल्याला काहीतरी गोड खायला द्यायचं होतं. मग पेढा घ्यावं का काय घ्यावं असं चाललं होतं आणि कलाकंद घेतलं. मग नंतर आलो आम्ही, बदाम शेक घेतला आम्ही. आणि कसं ऊन खूप लागायला लागलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला थंड थोडंसं पिता येते. आणि विथ आईस्क्रीम पण घेतली होती त्याच्याबरोबर. आणि पोटात थोडंसं थंड गेले की कसं छान वाटतंय. आणि दीदी आलेली होती कॉलेजमधून घरी, दीदीचा फोन आला होता. मग चाललं होतं आमचं दोघांचं की जाताना तिला काहीतरी घेऊन जायचं का मग. म्हणलं बरं ठीक आहे. मग समोसा घेतला आम्ही तिघांसाठी एक एक. बाहेर गेलते मी आणि बाहेरून आले मी. जवळपास मला 3 वाजले होते वापस यायला. आणि आल्यानंतर मग थोडासा आराम केला. आणि आता वाजले असतील 5:30 वाजले. तर म्हणलं चला आता आवरता येते थोडंसं आणि राखी पौर्णिमेची पण तयारी करता येते. झाडझूड करावी, देवाला दिवा लावायचा, रांगोळी ती काढून तयार करावी. आणि हे ज्यावेळेस ऑफिसमधून येतील त्यावेळेस साजरी करूत आम्ही आता राखी पौर्णिमा. तोपर्यंत आवरून घ्यायला लागलो आता मैत्रिणींना. हे बघा, एवढे केस पडलेले आहेत. रोजच्या दिवसाला एवढी केसाची गळती व्हायला लागली. एवढे केस गळायला लागले. त्याच्यामुळेच आता मी ते टुगेन म्हणून जे ऑइल आहे ते आणलेलं आहे. ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते माझं आवरलं की थोडंसं. हे सगळं साहित्य घेऊन आलेली मी. मार्केटमध्ये गेलते म्हणलं ना, ते सगळं साहित्य घेऊन आले. आणि मेन तर आपल्याला राखीची गरज होती आज आणि राखी घेऊन आले. खूप छान राखी भेटल्यात मला. आणि नंतर मग आता राखी म्हणल्यानंतर स्वीट आणा आणि घेऊन आलेली आहे. मग कलाकंद घेऊन आलेली आहे. स्वीट कॉर्न छान दिसले म्हणून ते पण घेऊन आले. ते तीन खाऊन झालेत आमचे खरंच दुपारी. रांगोळी आणली, 1 किलो रांगोळी आणली, कारण रांगोळी माझी संपलेली होती. आणि पुण्यामध्ये पावसामध्ये भिजलो किंवा तिथल्या त्या धबधब्याखाली भिजलोत आम्ही, त्याच्यामुळं डॅन्ड्रफ झालेला आहे केसामध्ये. तर म्हणलं लवकरात लवकर शॅम्पू वापरावं, म्हणजे डॅन्ड्रफ जास्त वाढणार नाही केसामधला. त्याच्यामुळे कॅन्डी TV म्हणून शॅम्पू आहे, तर याच्याने खरंच डॅन्ड्रफ खूप लवकर कमी होतो. आणि आता इथं रवीला येऊन पण आम्हाला जवळपास 2-3 महिने झाले तर आणि इथल्या पाण्यामध्ये ना क्षार भरपूर आहे, त्याच्यामुळे माझे केस खूप गळायला सुरू झाले. तर आणि जास्त केस गळायच्या अगोदर म्हणलं की हे ऑइल आणलेलं आहे मी, टुगेन ऑइल म्हणून आहे, 0.2चं आहे. आणि खरंच ह्याच्याने ना एवढे लवकर केस गळती कमी होणार आहे. मी आज तुमच्याबरोबर केस दाखवले की माझे केस किती गळायला लागले. आणि नंतर आता एक महिन्याने आणखीन तुम्हाला दाखवते की हे वापरल्यामुळे माझे केस गळती किती कमी झाली, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता झालं, आता हे सगळं व्यवस्थित ताट ते तयार करणार आहे राखीचं आणि रांगोळी ती काढून नंतर पुढचा व्हिडिओ शेअर करते. रांगोळी काढून घ्यायची होती आणि आजच रांगोळी घेऊन आलेली आहे. आणि कलरच्या रांगोळ्या खरंच मी विसरले आणखीन पण, फक्त सिंपल पांढरी रांगोळी घेऊन आले. म्हटलं चला आता त्याची डिझाईन काढूया आणि थोडंसं हळदी कुंकू हे टाकलं ना त्याच्यावरती तर छानच दिसणार आहे, असं म्हणून मी आता रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि आता ताट हे सजवून घेतलं आहे आता त्याच्याबरोबरच. आणि लगेच आता राखी बांधायचा कार्यक्रम मी सुरू करणार आहे.
गणपती बाप्पाला मस्त ओवाळून घेतला. आता राखी बांधून झालेली आहे आणि रक्षण करा म्हणून सांगितलेलं आहे, आशीर्वाद घेतलेला आहे बाप्पाचा. आणि आता दीदी सोनूला ओवाळून घेत आहे. आणि यांना फोन करून विचारलं तर यांनी म्हणजे मला आणखीन 1-2 तास लागतील किंवा 3-4 तासही लागू शकते, तर तुमच्या तुम्ही करून घ्या, सुरुवात करा म्हणून सांगितलं होतं. मग म्हणलं ठीक आहे चला, दिवस मावळता आपण करून घेता येते. आणि त्या दोघांचं चाललं होतं चेष्टा हे करणं आणि काय आणलं गिफ्ट ती विचारत होती दीदी. आणि चाललं होतं त्यांचं दोघांचं मस्त मजा. आणि मलाही माझ्या बालपणीच्या गोष्टी आठवत होत्या. माझाही भाऊ असंच चेष्टा करायचा माझी आणि टाकायचं तर 1 रुपया, नंतर मारून मारून तो पण 1 रुपया घेऊन वापस घ्यायचा. आणि त्या सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या. खरंच लहानपणीच्या गोष्टी किती छान असतात ना, आणि ह्याच गोष्टी आपल्याला आयुष्यभर आठवत राहतात. आणि ह्यांचंही तसंच असणार आहे, ह्यांनाही नंतर 10 वर्षांनी 15 वर्षांनी ह्या गोष्टी आठवतील नक्की. आणि मलाही माझ्या भावाची आठवण यायला लागली होती. आम्ही लहानपणी कशी मज्जा करत होतो, काय काय करत होतो. आणि चाललं होतं दीदीला काय राखी निघाना गेली, मग त्यानं मला आणि इकडं मी तुला पटकन काढून देतो. आणि मस्त त्यांचं राखी बांधून झालेलं होतं. आणि नंतर त्यांना फोटो काढायचे होते आज, मस्त काढूया दोघांचंही चाललं होतं. राखी बांधून घेतली केली. आणि दीदी कसं अशा कार्यक्रम खूप कमी प्रमाणात करते, एकतर वेळ पण नसते आणि तिला जास्त आवड नाही ह्या गोष्टीची. पण आज कसं काय की खूप उत्साह होता तिच्यामध्ये राखी पौर्णिमेचा. आणि सोनूला म्हणत होती की पड आता पाया पड माझ्या, मी तुझी मोठी बहीण आहे म्हणून. आणि त्यानंही म्हणलं की ठीक आहे, कारण त्याला वाटायला लागलं होतं की एवढी दिदी खुश दिसायला लागली बाबा कधी नाही ते. आणि मस्त चाललं होतं त्यांचं. आणि गिफ्ट मागायला तर कुठं गिफ्ट नव्हतं, काही नाही. बाळा हास हास बाळा, पैसे जास्त गेलेत का आपले? हां, दीदीला किती पैसे दिले?
अकाउंट डिलीट मारा, दोन्हीकडे लॉग इन आहे आपल्याला.
बरं चालतंय चालतंय,
तुमचं अकाउंटच डिलीट होऊन जाईल.
झाले मस्तपैकी राखी रक्षाबंधन झालेलं आहे. आणि पप्पाला संध्याकाळी ओवाळायचं राहिले तिथं आणखी. आता ज्यावेळेस 9, 9:30, 10 वाजता ज्यावेळेस येतील त्यावेळेस आता त्यांना एकदा ओवाळून घेतलं की झालं रक्षाबंधन.
मस्त रक्षाबंधन झालेलं आहे. गणपती बाप्पाला ओवाळून घेतलेला आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की गणपती बाप्पाला कसं काय ओवाळलेलं आहे, हे जर आला आला होता का नव्हता, तर खरं सांगू का, कारण भावांना कसं सध्या सध्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच वेळेस कधी वेळ असतो कधी नसतो, त्यांच्या अनुसार आपण बी चाललं पाहिजे, कारण त्यांना वेळ असणं तेवढंच गरजेचं आहे. आणि ते श्रावण महिन्यामध्ये म्हणजे रक्षाबंधनचा जे काही 15 दिवसाचा काळ असते पुढचा, त्याच्यामध्ये एकदा येऊन जातात ते. पण आजचं जे महत्त्व आहे, मग त्या दिवशी आपण नाराज होतो की भाऊ आला नाही, भाऊ आला नाही असं होतं. आणि 4-5 वर्षाखाली असंच माझं पण असायचं की जर नाही आली ती तर मी नाराज व्हायची. पण नंतर मी कसं ठरवलं की नाराज व्हायचं नाही. आणि ही मी माझ्या आईकडनं शिकले, कारण आईचं असायचं ती पांडुरंगाला राखी बांधती, कारण तिचे भाऊ पण आता आईच्या मानाने तिचे भाऊ किती वयस्कर असणार ना, तर त्यांचं काही येणं व्हायचं नाही. मग आई पांडुरंगाला राखी बांधायची आणि ती भाऊ समजायची. आणि मला पण त्याच्यावरून आयडिया आली की मी माझ्या महादेवांना माझे वडील समजते, तर मग गणपती बाप्पा हे माझे भाऊ झाले. आणि त्या वेळेसपासून मला सवय लागली की गणपती बाप्पाला राखी बांधायची. आणि तीच मी आता कायमस्वरूपी चालू ठेवलेलं आहे की प्रत्येक रक्षाबंधनला मी गणपती बाप्पाला राखी बांधते आणि मस्त तयार होते, रेडी होते, खुश असते सगळं मामला. आणि दिदी पण सोनूला राखी बांधते, मग त्याच्यामुळं ती ताट हे सगळं रेडी करण्यात येते. मग मी पण गणपती बाप्पाला राखी बांधते आणि पूर्ण रेडी होते, तयार होते, फोटो बिटो काढण्यात येतात आणि असं छान वाटते. कारण आपण आपला आनंद शोधला पाहिजे म्हणल्यासारखं आहे. आणि मला तर प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधायला आवडते. तर मला एवढं सांगायचं होतं की तुम्ही तुमचे भाऊ जर येत नसतील किंवा आले नसतील आणि एखाद्या वेळेस कामानिमित्त त्यांचं येणं होत नसेल तर अजिबात नाराज व्हायचं नाही. आणि तुम्ही ज्या देवाला मानतात, कृष्ण असू द्या, महादेव असू द्या, नंतर देवादेव महादेव असू द्या, सॉरी, गणपती बाप्पा असू द्या, पांडुरंग असू द्या, <clears throat> तर तुम्ही कुणालाही राखी बांधू शकता, कुठल्याही देवाला राखी बांधू शकता, कारण आपल्या मानण्यावर आहे. आणि भाऊ जसे रक्षण करतात आपले, आपण रक्षाबंधन ही आहेच कशासाठी की भाऊ आपलं रक्षा करणार आहे. आणि देव तर आपल्या प्रत्येक क्षणी बरोबर असते तर, आणि ते तर सदैव आपली रक्षा करते. जेवढं आपला भाऊ करणार त्यापेक्षा कितीतरी पटीनं देव आपली रक्षा करते. तर प्रत्येक क्षणोक्षणी ते आपल्या बरोबर असते, त्यांचा आशीर्वाद आपल्या बरोबर असते. आणि त्यांना राखी बांधणं म्हणजे खरंच भाग्याची गोष्ट आहे. आणि मला तर खूप छान वाटते असं राखी बांधून आणि खूप प्रसन्न पण वाटते. आता प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असू शकतात, कुणाला हे विचार पडतील नाही पडतील, पण मला ह्यातला आनंद भेटते तर मी ह्या गोष्टी सगळ्या करते. आणि म्हणूनच मला आठ आणि मी तर मंदिरामध्येच राखी बांधत असते, असं गणपतीला उचलून आसनपट्टीवर ठेवून असं राखी बांधत नाही. ही माझी पहिली वेळ होती की मला तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं की मी गणपती बाप्पाला कशी राखी बांधते ती. पण असं एरवी ना तर मी जिथं मंदिरामध्ये गणपती बाप्पा ठेवलेले असतात तिथंच हळदी कुंकू व्हायचं, ओवाळायचं, राखी बांधायची, अशा गोष्टी मी करत असते. आणि मला खरंच छान वाटते, फ्रेश पण वाटते, प्रसन्न वाटते. आणि जर कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि सपोर्ट राहू द्या असंच.
तर आता मी आजचा रक्षाबंधनचा व्हिडिओ संपवणार आहे आणि आता संध्याकाळी स्वयंपाकाला लागायचं आहे मला. यांनी पण उशिरा येणार आहे. बाय. यांनी आले ऑफिसमधून आणि ह्यांना यायला जवळपास 9:30 वाजले होते संध्याकाळचे. आले, फ्रेश झाले, हातपाय तोंड धुतलं आणि मग दीदीला म्हणलं की दीदी, पप्पाला ओवाळून घे, ताट हे आम्ही तसंच ठेवलं होतं यांच्यासाठी. मग तिनं ओवाळून घ्यायला लागली होती आणि नंतर आम्हाला जेवणे पण करायचे होते. आणि म्हणायला लागले होते यांनी की किती पटपट ओवाळायला लागली, किती फास्ट करतीस, जरा दम्मानी दम्मानी. पण दीदीचं काम चालू असते तसंच आपलं फास्टमध्ये करणं. आणि मग नंतर आता राखी बांधली की सगळे मिळून जेवणार आहेत. आणि यांनी आज त्यांच्या बहिणीकडे गेले नव्हते, कारण ह्यांना अर्जंट काम आलं होतं आणि जावं लागलं त्याच्यामुळं. आणि पुढच्या रविवारी आम्ही त्यांच्या बहिणीकडे नक्की जाणार आहे. सगळेच मिळून जाऊत आता घरातले कुटुंब. आणि दीदी म्हणली की पप्पा, आता काय आणले माझ्यासाठी गिफ्ट तुम्ही? मग यांचं चाललं होतं की आजच तुझी गाडी गॅरेजला लावली, मी 2000 रुपये खर्च केले आणि मग आता मी तुला 500 रुपयेच देणार आहे म्हणून त्यांनी ताटात 500 रुपये ठेवले आणि हसायला लागले होते. त्यांनी मजा घेतली होती तिची. व्हिडिओ आवडल्यास गीताच्या दुनियेला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.